मराठीमध्ये एक प्रश्न आहे की नाही, एक प्रश्न मराठीमध्ये एक
तुम्ही सांगितलं की ज्या काही परवानग्या आहेत त्या सगळ्या मुख्यमंत्र्यांकडनं आलेल्या आहेत. मात्र अंजली दमानिया म्हणतात की अजित पवारांना, मुख्यमंत्र्यांना अंधारात ठेवून सगळं हे तुम्ही केलेलं आहे.
असं- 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 एक- आता हे बघा, जर मुख्यमंत्र्याचे अधिकार मुख्यमंत्र्याला माहीत नसतील आणि ते दमानियाला माहीत असतील, तुम्ही विश्वास ठेवाल?
असं त्यांनी म्हटलंय. समिती आहे, त्या समिती
तुमच्या संपादकाला काय अधिकार आहेत हे तुम तुमच्या संपादकाला माहीत नाही आणि आमच्यासारख्या पुढाऱ्याने येऊन म्हणाव, तुम्ही जे म्हणताय तुमच्या संपादकाला ते अधिकारच नाही, हे मान्य करता? काय चाललंय? Is it a good journalism? काय माझ्यासारख्याच एखाद्याचं राजकीय आयुष्य तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करताल? माझं राजकीय आयुष्य हे मायबाप जनतेच्या याच्यावरती आहे. अहो, आज देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सांगतो, मनातून बोलतो, आपण पण याचं आत्मपरीक्षण करा. एकोणसाठ दिवस पुन्हा एका माणसाचं, एका जिल्ह्याचं, एका जातीचं आणि एका गावाचं मीडियाकडून ट्रायल व्हावं. एकोणसाठ दिवस. या एकोणसाठ दिवसात एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी या देशात घडून गेल्या, त्याचं काही तास सुद्धा त्याची न्यूज व्हॅल्यू ठेवली नाही. पण आमचं एकोणसाठ दिवस ट्रायल चालतं. काय कुछ काहीतरी असेल आमच्या.
एक- एक प्रश्न आहे की अंजली
मला हे बघा, एक मिनिट, एक एक मिनिट. मला मला या बाबतीमध्ये एकच म्हणायचं की याच्या मागं कोण आहे, काय आहे, काय नाही. Then why you are journalism? Why you are journalist?
नाही, एक प्रश्न एक प्रश्न एक- एक- एक प्रश्न आहे की ज्या अंजली ज्या ज्या तुम्ही सांगता की अंजली दमानिया खोटे आरोप करतायत, त्याच अंजली दमानियांना अ, उपमुख्यमंत्री अजित पवार वेळ देतात, भेटतात, एंटरटेन करतात, कागदपत्र पूर्ण घेतात, मग हे काय?
अरे, it's a- अच्छी बात है. त्यांच्यावर आरोप करत होते, आज त्यांच्या दारावर जावं लागतंय. म्हणजे माझ्या लीडरवरती आरोप केलेले जे खरे ठरले नाहीत आणि माझ्याच लीडरकडे माझ्या बाबतीत माझ्या आरोपाचे अ, कागदपत्र घेऊन जावं लागतं.
मुंडे साहेब,
माझ्या अ, दृष्टीनं ठीक आहे ना.
मुंडे साहेब, मुंडे साहेब,
सत्ताधारी पक्षातली लोक याच्या मागे आहेत का असं आपल्याला वाटतं का? कारण सर्वाधिक अ, जे आरोप होत आहेत हे सत्ताधारी आमदारांकडनं होत आहेत आणि अ, सातत्यानं हे जे प्रकरण चिघळवलं जात आहे हे त्यांच्याचमुळं होत आहे. मीडिया समोर तेच येऊन बोलतायत.
एक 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 माझं म्हणणं हे की सत्ता पक्षातले, माझ्या पक्षातले आणखी जे कोणा तुम्हाला माहिती आहे, ही मी माझ्या पार्टीच्या प्लॅटफॉर्मवर येऊन, पार्टीच्या डायसवर येऊन मी स्पष्टपणानं पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या समोर जे काय चाललंय ते सगळं सांगितलेलं आहे. राज्याच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांना, दोन्हीही आदरणीय उपमुख्यमंत्र्यांना जे जे काय चाललंय ते पण मी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचे राजकारण आणि एखाद्याला म्हणजे अशा पद्धतीनं एखाद्या प्रकरणात गोवायचं आणि त्याची बदनामी करायची, हे राजकारणात जे आज करतायत त्यांना वाटत असेल की हे फार अवघड काम आपण केलेलं आहे, पण यातनं जर मोकळं पडलं, ह्या संवैधानिक पदावरून जर मोकळं पडलं तर मग काय सब सारखेच आहेत. पण या प्रकरणात आणखीन एक मला सांगायचं आहे, एक महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही सगळ्यांनी याची नोंद घ्या की या खरेदी बाबतीत आज ज्या अंजलीताईंनी आरोप केले, हेच आरोप घेऊन एक व्यक्ती ठेकेदार मुंबई खंडपीठात गेला आणि हेच आरोप केले सर्व. आणि ज्यावेळेस सुनावणीला घेतलं त्यावेळेस कोर्टाने सांगितलं की या बाबतीत आम्ही डिस्पोज ऑफ करू, नाही तर हे जे तुम्ही आरोप करताय, हे आरोप जे केलेले आहेत तुम्ही ते पॅरा कमी करा. आणि त्या ठेकेदाराला हे ज्या अंजलीताई बोललेले आहेत ते सगळे पॅरा कमी करावं लागले. आणि मग केसच्या बाबतीमध्ये मग निविदा रद्द करा, रेट कसे जास्त, निविदेला असं असं झालं, मुख्यमंत्र्याचं वगैरे, हे सगळे मुद्दे त्यात होते. तुम्ही याची माहिती काढा. म्हणजे आपल्या मुंबई खंडपीठाने एक प्रकरण सेम जे आरोप केले दमानी यांनी त्याच प्रकरण त्याच मुद्द्यावर खंडपीठात चालू ठेवलं आणि त्याच खंडपीठाने सांगितलं की हे तुम्ही विड्रॉ करा, त्याच्याशिवाय आम्ही चालवणार नाही तर डिस्पोज ऑफ करू. Thank you.
तुम्ही म्हणताय की मीडिया ट्रायल झालाय. तुम्ही म्हणताय की मुंडे साहेब तुम्ही म्हणताय की मुंडे साहेब मुंडे साहेब
काय याला लिगल जाणार आहे, कोर्टात जाणार आहे, काय याला?
मुंडे साहेब तुम्ही म्हणताय की मीडिया ट्रायल झालाय, परंतु.